ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. मात्र त्याचवेळी सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचा इशारा सरकारला दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच थांबवू, असा इशारा सुप्रीम कोर्टानं दिला आहे. त्यामुळे निवडणुकांवर टांगती तलवार आहे. मात्र आरक्षणाची मर्यादा कुठे ओलांडली गेली आहे, नेमका घोळ काय झालाय आणि याचा परिणाम पुढे कसा होऊ शकतो, राज्यातल्या निवडणुकांच्या दृष्टीनं पाहूयात एक सविस्तर रिपोर्ट.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच रोखू, सुप्रीम कोर्टाचा इशारा. राज्यातल्या निवडणुकांवर पुन्हा टांगती तलवार. एकीकडे राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू असताना दुसरीकडे सुप्रीम कोर्टात याच निवडणुकांसंदर्भातली महत्त्वाची सुनावणी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ओबीसी प्रवर्गासाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्यामुळे अनेक पालिकांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेली आहे. या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका करण्यात आली आहे. ओबीसी आरक्षणाबाबत विकास गवळी यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमला बागची यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. आपल्या आदेशाचा चुकीचा आणि सोयीचा अर्थ काढून पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण लागू करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयावर कोर्टानं तीव्र संताप व्यक्त केलाय. कोर्टात काय झालं त्यावर एक नजर टाकूया. निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाला अधिकचा कालावधी वाढवून मिळणार नाही असं कोर्ट म्हणालं होतं, असं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता म्हणाले. त्यावर कोर्ट म्हणालं, आम्ही असं म्हटलं की बांठिया आयोगाची वैधता आम्ही नंतर तपासू, पण त्यावेळी जी परिस्थिती त्यानुसार निवडणूक होईल. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच रोखू. बांठिया आयोगाची वैधता आपण नंतर तपासू. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली जाणार नाही, हा घटनापीठाचा आदेश आहे, असं न्यायमूर्ती जॉयमला बागची म्हणाले. तर आम्हाला थोडा अजून वेळ मिळावा, तोपर्यंत आम्ही माहिती घेऊ, अशी विनंती सॉलिसिटर जनरल यांनी केली. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले, आमचा आदेश खूप सरळ साधा होता, तुमच्या अधिकाऱ्यांनी गोंधळ घातलाय.
की आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापर्यंत असावी. त्यानंतर जो दुसरा एक निकाल आहे विकास किशनराव गवळी, ज्याच्यामध्ये तीन सदस्यीय खंडपीठाने असा निर्देश दिला की आरक्षणाची मर्यादा ट्रिपल टेस्ट झाल्याशिवाय किंवा पन्नास टक्क्याची मर्यादा, या सगळ्या जे त्यांनी डायरेक्शन्स दिलेले होते त्या दोन आदेशाचा भंग राज्य निवडणूक आयोगाने केलेले आहे. आणि या निवडणुकांमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे काही ठिकाणी, तिथं या सगळ्या ज्या निर्देशांचा जो आहे तर तो राज्य निवडणूक आयोगाने भंग केल्या असल्यामुळे या निवडणुकांची प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यात यावी आणि हे जे घटनात्मक जे काही निर्देश दिलेले आहेत घटनापीठाने त्याचं पालन या निवडणुकांमध्ये करण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आहे.
राज्य सरकारनं सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू केल्यामुळे कुठल्या जिल्ह्यात आरक्षण वाढलंय तेही पाहूया.
गडचिरोली, हिंगोली, वर्धा, चंद्रपूर, लातूर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, नाशिक या जिल्ह्यांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडली गेली आहे.
म्हणजे बाटिया कमिशनच्या अगोदर जो लॉ अस्तित्वात होता त्या कायद्यानुसार तुम्ही निवडणुका घ्या. परंतु ए चार मार्च एकवीस ते दोन दोन हजार बावीस या कालावधीत तर ओबीसीचं रिझर्वेशनच नव्हतं. मग यांनी ओबीसीचं रिझर्वेशन जे दिलेलं आहे, मी ओबीसी रिझर्वेशनच्या विरोधात नाही, मी स्वतः ओबीसी आहे. मी ही याचिका करण्यामागचा उद्देश फक्त ओबीसीच्या लोकांची पदं जाऊ नये ह्याच्यासाठी आहे. या कालावधीत जे त्यावेळेला रिझर्वेशन नव्हतं, मग यांनी हे जे ओबीसीचं रिझर्वेशन दिलं, ह्याला जर उद्या निवडून आल्यानंतर कोणी चॅलेंज केलं सर्वोच्च न्यायालयामध्ये तर दोनशे एकोणनव्वद लोकांची जी दोन दोन हजार एकवीसला पदं गेली होती तशी चार हजार लोकांची पदं आज टांगणीला लागलेली आहेत.
हा गोंधळ नेमका का झाला, आरक्षणाची मर्यादा अशी कशी वाढली, जाणून घेऊया. एस सी एस टी म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातींना घटनात्मक आरक्षण देण्यात आलंय, तर ओबीसींचं आरक्षण हे राज्याच्या विधिमंडळानं दिलेलं वैधानिक आरक्षण आहे. प्रत्येक राज्यामध्ये ओबीसी म्हणजे मागास वर्गांमध्ये वेगवेगळ्या जातींचा समावेश असतो. जाती राज्यानुसार बदलतात, त्यामुळे मागास वर्गांमध्ये कुठल्या जातींना किती राजकीय आरक्षण द्यायचं हे राज्यानं ठरवायचं असतं. एकोणीसशे ब्याण्णव साली मंडल आयोग लागू झाल्यावर राज्यात इतर मागासवर्गीयांसाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली. याचा अर्थ स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतील सत्तावीस टक्के उमेदवार ओबीसींमधून येणार. मात्र विविध जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येच्या जातीय प्रतिनिधित्वानुसार निवडणुकांमध्ये आरक्षण देण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला असतात. त्यामुळेच काही जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जाती जमातींना दिलेलं आरक्षण आणि सरसकट सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण एकत्र आल्यानं आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडली गेली आहे.
तर हे त्याला मिसरीड करून सहा पाच दोन हजार पंचवीसच्या ऑर्डरला मिसरीड करून यांना जे काही रिझर्वेशन दिलं आहे ते पन्नास टक्क्याची सिलिंग पण एक्सीड होते आणि सब्जेक्ट टू आउटकम केल्यामुळे जर उद्या परत निवडणुका झाल्या, जसं की पूर्वी पाच जिल्हा परिषदामध्ये झालं होतं दोन हजार एकोणावीसमध्ये आणि नंतर त्यांनी परत त्या व्हॅकेट केल्या सगळ्या सीट दोन हजार एकवीसमध्ये ऑर्डर करून, सब्जेक्ट टू आउटकमची ऑर्डर होती. तर आता एक ॲप्रिहेन्शन आमचं असं आहे की कारण परत जर तशा निवडणुका झाल्या सब्जेक्ट टू आउटकम आणि परत ह्यांना के कृष्णमूर्तीप्रमाणे जर वाटलं की हे दिलेलं रिझर्वेशन चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे तर परत ह्या सीट व्हॅकंट होतील, ती तीन ते साडेतीन हजार लोकांना परत घरी जावं लागेल. तर हे एक ॲप्रिहेन्शन आहे. तर ह्या दोन गोष्टी आहेत, सब्जेक्ट टू आउटकम आणि ब्रीच ऑफ फिफ्टी पर्सेंट.
आता या सगळ्या गोंधळाचा परिणाम काय होणार हे पाहूया. जवळपास चाळीस टक्के मतदारसंघात आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे. काही ठिकाणी तर ही मर्यादा सत्तर टक्के एवढी वाढली आहे. बत्तीस जिल्हा परिषदांपैकी दहा जिल्हा परिषदांमध्ये S C S T O B C आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे, तर तीस ते चाळीस नगर परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा पुढे जाते. त्यामुळे चार हजार तीनशे उमेदवारांवर याचा परिणाम होईल.
म्हणजेच बांटिया आयोगाचा अहवाल लक्षात घेऊन निवडणुका घ्या तर सत्तावीस टक्के कशी येतील? घाई केली, ओबीसीची फसवणूक केली सरकारने. उद्या जर हा निर्णय आला तर या सगळ्या निर्णय प्रक्रियेवर स्थगिती आली तर ह्या लोकांनी जे काय धावपळ करून उमेदवारी अर्ज दाखल केले हा सुद्धा मोठा विषय होईल. हा गंभीर विषय राज्यापुढे निर्माण झाला आहे. उद्या त्याच्या संदर्भात राज्य सरकारला म्हणणं मांडण्याची आवश्यकता आहे. कदाचित उद्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा यामध्ये बाधित होतील.
या सुनावणी दरम्यान कोर्टानं राज्य सरकारला स्पष्ट सांगितलंय, आमच्या पॉवर्सना चॅलेंज करू नका. आता सरकार यावर काय निर्णय घेणार आणि कोर्टात काय बाजू मांडणार, त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे निवडणुकांचं काय होणार हे बुधवारी स्पष्ट होणार आहे. रामराजे शिंदे, NDTV Marathi, नवी दिल्ली.